शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी रात्री धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकात हजारो गणेश भक्तांनी उपस्थित राहून राजाचे आगमन भव्य थाटात साजरे केले. शहराच्या कानाकोपऱ्यातून आणि ग्रामीण भागातून आलेल्या गणेश भक्तांनी सायंकाळपासूनच चौकात गर्दी केली होती. रात्री 11 वाजता ढोल ताशांच्या गजरात बेळगावचा राजा गणपतीचे आगमन झाले. त्यावेळी पावसाची सततधार सुरूच असली तरी गणेश भक्तांची श्रद्धा कमी झाली नव्हती. विशेष म्हणजे राजाचे आगमन होताच पावसाने काही काळ विश्रांती घेतली आणि भक्तांना पहिल्या दर्शनाची संधी लाभली. बेळगावातील चव्हाट गल्ली सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळाचा हा शहरातील पहिला आगमन सोहळ्यापैकी एक ठरला. यंदाही बेळगावच्या राजाचे पहिल्या लुकचे अनावरण याच मंडळात करण्यात आले. यावेळी बेळगावचे पोलीस उपायुक्त नारायण बर्मणी, माजी आमदार अनिल बेनके, भाजप नेते मुरुगेंद्र गौडा पाटील, सामाजिक कार्यकर्ते श्लोक कडोलकर आणि रोहित रावळ यांच्या हस्ते श्री गणेश पूजन पार पडले. मंडळाचे अध्यक्ष श्रीनाथ पवार आणि कार्याध्यक्ष सुनील जाधव यांच्या नेतृत्वाखाली हा भव्य सोहळा आयोजित करण्यात आला होता. बेळगावचा राजा ही 21 फूट उंच प्रभावळीसह अत्यंत आकर्षक मूर्ती प्रसिद्ध मूर्तिकार रवी लोहार यांनी साकारली आहे. शहरातील गणेशोत्सवाची ही भव्य सुरुवात पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती आणि राजाच्या दर्शनाने भक्तिमय वातावरण भारावून गेले होते.
आज या ठिकाणी बेळगाव ते गणेशोत्सवाला प्रारंभ झालेला आहे आणि या ठिकाणी बेळगावची पण पब्लिक किती वेळ झाला तर दाखवून दिलेला आहे की बेळगावच्या राजावरचं प्रेम दाखवून दिलेलं आहे. किती वेळ झाला तर की फार पब्लिक थांबलेली आहे, तरी त्यांचं सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि येत्या गणेश चतुर्थीला सगळ्यांना शुभेच्छा.